तुमचं स्वागत आहे Sathi GK Corner मध्ये. आज आपण पाहणार आहोत 10 नवीन GK quiz questions. चला तर मग सुरुवात करूया आपला आवडता सेक्शन GK quiz. पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण होत्या? ए प्रतिभाताई पाटील, बी इंदिरा गांधी, सी सरोजिनी नायडू, डी सुषमा स्वराज. आपलं योग्य आन्सर आहे ए प्रतिभाताई पाटील. आपला दुसरा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रीय गाण्याचे लेखक कोण? ए बाळ गंगाधर टिळक, बी रवींद्रनाथ टागोर, सी बंकिमचंद्र चॅटर्जी, डी महात्मा गांधी. आपलं योग्य उत्तर आहे बी रवींद्रनाथ टागोर. आपला तिसरा प्रश्न आहे, गंगा नदीचा उगम कोणत्या ठिकाणाहून होतो? ए गोमुख हिमालय, बी नंदादेवी, सी नेपाळ, डी उत्तराखंड. आपलं योग्य उत्तर आहे ए गोमुख हिमालय. आपला चौथा प्रश्न आहे, भारतातील पहिली मेट्रो रेल्वे सेवा कोणत्या शहरात सुरू झाली? ए मुंबई, बी दिल्ली, सी कोलकाता, डी बँगलोर. आपलं करेक्ट आन्सर आहे सी कोलकाता. आपला पाचवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? ए गंगा, बी गोदावरी, सी ब्रह्मपुत्रा, डी सिंधू. आपलं योग्य उत्तर आहे ए गंगा. आपला सहावा प्रश्न आहे, जय जवान जय किसान हा घोषवाक्य कोणत्या पंतप्रधानांनी दिला? ए नेहरू, बी शास्त्रीजी, सी इंदिरा गांधी, डी वाजपेयी. आपलं योग्य उत्तर आहे बी लाल बहादूर शास्त्री. आपला सातवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठं वाळवंट कोणतं? ए सहारा, बी थार, सी रण ऑफ कच्छ, डी गोबी. आपलं योग्य उत्तर आहे बी थार वाळवंट. आपला आठवा प्रश्न आहे, भारतातील IT hub म्हणून कोणतं शहर ओळखलं जातं? ए हैदराबाद, बी पुणे, सी बेंगलूर, डी चेन्नई. आपलं योग्य उत्तर आहे सी बँगलोर. आपला नववा प्रश्न आहे, पंचशील करार भारताने कोणत्या देशासोबत केला? ए पाकिस्तान, बी चीन, सी श्रीलंका, डी नेपाळ. आपलं योग्य आन्सर आहे बी चीन. आपला दहावा प्रश्न, भारतातील राष्ट्रीय खेळाडू दिन कधी साजरा केला जातो? ए 29 ऑगस्ट, बी 26 जानेवारी, सी 2 ऑक्टोबर, डी 15 ऑगस्ट. याचं योग्य उत्तर आहे 29 ऑगस्ट. ह्या दिवशी ध्यानचंद जयंती असते. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया आपण Sathi GK Cornerवरती.